महादजी शिंदे यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेलं श्रीगोंदा, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं श्रीगोंदा. कोण असेल मानकरी 2025च्या सत्तेचा? जनता कोणाला देणार कौल? काय आहेत श्रीगोंदेकरांच्या समस्या? काय असेल पुढील विकास कामांचं नियोजन? श्रीगोंदेकरांना सत्ताधाऱ्यांनी दिलेली आश्वासनं झाली आहेत का पूर्ण? प्रभागाच्या मूलभूत समस्या खरंच मार्गी लागल्या आहेत का? या आणि अशा अनेक विविध प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी SG news Maharashtra घेऊन येत आहे श्रीगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा नगरपरिषद रणसंग्राम.
नमस्कार, मी ऋषिकेश उर्फ बंटी राजमल बोरुडे. आमचा शिवसेनेचा पॅनल श्रीगोंदा नगर परिषद 2025 यासाठी सर्व उमेदवार, आमचे 22चे 22 उमेदवार आणि एक नगराध्यक्षपदाचे उमेदवार शुभांगी ताई मनोहरदादा पोटे, तसेच मी प्रभाग क्रमांक 8मध्ये उमेदवारी ब जागेसाठी पुरुषाच्या केलेली आहे आणि प्रभाग क्रमांक 8मध्येच अ जागेसाठी शालिनी कालीचरण मखरे या देखील उभा आहेत. आम्ही प्रभागाच्या म्हणजे उद्याच्या काळात आम्हाला संधी दिल्यानंतर आमच्या प्रभागामधील विविध रस्ते राहिलेले आहेत, त्यानंतर लाईटीचे प्रश्न आहेत, पाण्याचे मोठे प्रश्न आहे, पाणी पिण्याचा बी उन्हाळ्यात प्रश्न येतो. त्याचप्रमाणे आमच्या प्रभागामध्ये शेतकरी वर्ग जास्त आहे, त्यांना देखील पाण्याचा प्रश्न येतो उन्हाळ्यामध्ये. शेतीमालाला पाण्याचा प्रश्न असेल, फळबागेला पाण्याचा प्रश्न असेल, या सर्व प्रश्नांमध्ये आम्ही स्वतः लक्ष घालून ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे शेतकरी वर्गांना शासकीय ज्या काही स्कीम आहेत, ट्रॅक्टर असतील, ट्रॅक्टर मिळतात, अवजारे मिळतात, लागवडीला द्राक्षाच्या लागवडीला असेल, फळबागेच्या लागवडीला असेल, याला झाडांना पैसे मिळतात रोपासाठी, त्याच्यानंतर ठिबकसाठी मिळतात. अजून अशा का परत त्यानंतर काही विधवा महिला असतील त्यांना 1,500 रुपये मिळतात. त्याचप्रमाणे आमचे शिवसेनेचे नेते असतील एकनाथजी शिंदे साहेब यांनी लाडकी बहीण जी योजना चालू केली, ते देखील 1,500 रुपये महिलांना मिळतात. ते 1,500 रुपये कुणाचे KYC साठून काही कागदा वाचून राहिलेले असतील, त्यात बी देखील आम्ही लक्ष घालून ते देखील सोडवण्याचे प्रयत्न करणार. म्हणजे घराघरात आम्ही सगळ्या योजना नेण्याचा प्रयत्न करणार. आमच्या शिवसेनेच्या पॅनलला बहुमताने विजय करून द्या. धन्यवाद.